कोणती व्हेरायटी? शाईन सागर व्हेरायटी. शेवटचा खुडा 187 रुपये कॅरेट, 187. 20 किलो वजन मित्रांनो, अशा प्रकारचं 187 रुपये कॅरेट. टेबल ठेवून. कोणती व्हेरायटी आहे?
सागर.
सागर काकडी मित्रांनो, अशा प्रकारची 316 रुपये कॅरेट, 316 रुपये कॅरेट.
एक एक काकड कितीला गेली? एक जाळी. हा, ती एक जाळी 300 गेली ना?
316.
तीन जाळ्यांचं.
तीन जाळे 950ला, 316 रुपये कॅरेट.
अक्षर.
सागर व्हेरायटी
तर पुढे आलं तरी डोक्यात नाही माझं.
337 रुपये कॅरेट. मामा, व्हेरायटी कोणती?
शायरी.
शाईन आहे का? बघा, मुलाला माहीत आहे. 337 रुपये कॅरेट. ही नवी काकडी आहे का? 4-5 खुडे झाले, म्हणजे हा पाचवा खुडा आहे. 511 रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी, 511 रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी. सागर काकडी ना दादा? 581 रुपये कॅरेट, सागर काकडी मित्रांनो, अशा प्रकारची.
580.
581, 1 रुपये, 581 रुपये कॅरेट.
81. व्हिडिओ करून काय करायचं?
चॅनल आहे माझं यूट्यूबला. 600 गेला का? 600 ना? 600 रुपये कॅरेट. व्हेरायटी नाही का माहीत?
नाही नाही.
ठीक आहे, 600 रुपये कॅरेट. तोंडी सांगा.
950, 850 रुपये गेला.
850 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती?
ध्रुवा.
ध्रुवाची. एवढं कमी का?
हा, आता माल संपत्ती स्टेटमध्ये.
ठीक आहे.
आता शेवट.
माल हा आहे का?
हा.
किती गेला म्हटले?
हा?
850.
हो.
850 रुपये कॅरेट. आणि तुमचा दादा? एकच आहे. तुमचा दादा?
आपलं 800 रुपये.
800 रुपये. व्हेरायटी?
सुपर यांचा.
सुपर एंजा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
आज सांगता येत नाही. आजचा माल खूप केजी वाढले मालाला, शकतो, भरोसा नाही आज.
त्याच्यामुळं डाऊन आहे. ठीक आहे, धन्यवाद. 1028. कोणती व्हेरायटी? ध्रुवा. किती कॅरेट आणले? आणि हे 7. बाकीचे काय भाव गेले?
तेच भाव.
1028. थोडं भाव डाऊन झाले वाटते आज,
थोडे डाऊन झाले.
आहे ना? 1028 रुपये कॅरेट. कितवा खुडा आहे हा?
चौथा पाचवा.
चौथा पाचवा. 1028.
मित्रांनो, अशा प्रकारच्या चायना काकडीचे बाजारभाव झालेले आहेत. 481 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. माल पाहू शकता, 481 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा मोठा माल पॅलेडियन का बाबा? पॅलेडियन व्हेरायटी, मोठा माल 400 रुपये कॅरेट गेलेला मित्रांनो. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा माल. 555 रुपये कॅरेट अशा प्रकारची मीडियम साईज मित्रांनो शिमला मिरची 555, 555 रुपये कॅरेट, 555 रुपये कॅरेट, 555. चांगली गेली. रुशियन व्हेरायटी जुना माल 680 रुपये कॅरेट. 680 ना? जुना माल 680 रुपये कॅरेट. अशा प्रकारची प्रगती व्हेरायटी मित्रांनो, मोठी साईज असल्यामुळं कॅरेट गेलेलं आहे 700 रुपये कॅरेट. 700 रुपये कॅरेट. अशी मोठी साईज असल्यामुळं 700 रुपये कॅरेट. माझं नाही, 700 रुपये कॅरेट. 840 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचे 840 रुपये कॅरेट. 840 रुपये कॅरेट. 871 रुशियन व्हेरायटी का दादा?
तू बाबा हे लागू तू नको एका जाळीहून काढू दादा बॉम्बच्या मार्ग खालून काढ काढा.
मित्रांनो, अशा प्रकारचा लांबडी वांगे झालेला आहे 220 रुपये कॅरेट. कमांडर का हो? हां, 265 रुपये कॅरेट लांबडी वांगे मित्रांनो, अशा प्रकारचे 265.
नमस्कार. 340, 340 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची लांबडी वांगे 340 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलकं मित्रांनो 320 रुपये कॅरेट गेलेलं आहे. व्हेरायटी माहीत नाही का हो? चला ठीक आहे,
नाही ना, त्या दुसऱ्या नेले ना गाडी.
ठीक आहे. 320 रुपये कॅरेट. 411 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता गिलकं 411 रुपये कॅरेट. अशी मोठी साईज आहे. कोणती व्हेरायटी बाबा? निर्मल. 200 रुपये कॅरेट गेले. अशा प्रकारचा माल आहे दोन. निर्मल 48, <coughs> निर्मल 48 व्हेरायटी 200 रुपये कॅरेट मित्रांनो पाहू शकता. थोडा वाकडा पण आहे नाही का? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला बाबा?
हा,
भाव कुठपर्यंत आहे आज?
आज आहे 300, 350.
ठीक, 300 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. बारीक साईज आहे इथं, थोडा चांगला गेला. निर्मल, निर्मल व्हेरायटी, निर्मल माहीत नाही. व्हेरायटी कोणती याची?
हा,
व्हेरायटी कोणती आहे
लक्ष्मी का कोणती काय?
माहीत नाही. 318, 318 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो पाहू शकता. 318 रुपये कॅरेट. बस राहू दे, राहू दे. 340 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं दुधी कोणती व्हेरायटी आहे?
निर्मला.
निर्मल 48, 340 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत चालेल दादा? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे
350, 375.
अजून? बस तेवढाच का? नाही, नव्या मालाला जास्त भाव आहे ना, अजून पण आहे ना. काल तर 450पर्यंत होता क्वालिटीवर.
क्वालिटीवर आहे, क्वालिटी हिरवागार क्वालिटी.
हे गेलं 340.
हा.
क्वालिटीवर आहे.
340चा माल पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारचा. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता केलेला आहे. कोण काय भाव गेले सांगा ना.
अरे येत नाही माहिती ने पाटलाला विचारावं लागेल.
350 म्हणतात ना?
नाही नाही, गेलं गेलं ते.
350 ना? 350 गॅलम भरता. ते आले नाही का मामा नेहमीचे आपले?
हा, हे काय डबल मामा आमच्या पैशाचे भाऊ.
अरे नमस्कार मामा, काय वांगे आणले का? पाहू काय भाव जातात आज, लेट झाला लिलाव. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गॅलम भरताय.
हे त्यांचे नाही, त्यांचे मॅग नाही.
त्यांचे मेघना आहे ना ते मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता गेलेला आहे. 400 रुपये कॅरेट सुपर माल, 400 रुपये कॅरेट. 461 रुपये कॅरेट अशा प्रकारचं वांगं झालेलं आहे. 461 अशा प्रकारचे गावठी वांगे 461 रुपये कॅरेट. गावठी वांगे मित्रांनो अशा प्रकारचे पाहू शकता. 537 रुपये कॅरेट, 537. बदला माल. कोणती व्हेरायटी दादा ही? वरती बघा ना, मेघना ना?
बँक नाही.
काय भाव गेला बदला?
मधला 200 रुपये.
200 रुपये. आणि चांगला माल 450.
450.
मेघना.
हे नाही गेलं का रे? हा, झालं ते.
किती कॅरेट आणले दादा आज?
21 कॅरेट होते आणि 3 बदला होता.
ठीक आहे, चला. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचं मेघना वांगे. हे तर 471 गेलं.
हा, गेले 10-20 इकडे तिकडे थोडं.
हां, हे 471 रुपये कॅरेट मेघना वांगे अशा प्रकारचे. 220 रुपये ओझं मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. 220 रुपये ओझं.
तुम्ही आहे का काढून दिलंच ना त्या.
370.
370 रुपये होत आहे मित्रांनो.
अंगाला मारतो.
465 का? कोणती व्हेरायटी मामा? 799. 465. 405. व्हेरायटी कोणती म्हटले?
799.
6099, 465. हे काय भाव गेला? एक मिनिट.
700 रुपये.
हे बारीक साईज आहे म्हणून का?
थोडंसं हे उनी.
उनी आहे. 700 रुपये क्विंटल.
क्विंटल.
फौजा व्हेरायटी ना?
काय?
फौजा.
फौजा आहे.
आणि ते चांगलंवालं?
ते 1800 रुपये.
850 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. फौजा व्हेरायटी माल पाहू शकता, लहान मोठा माल आहे. 850 रुपये क्विंटल. 1800. अशा प्रकारचा सुपर माल मित्रांनो, 1800 रुपये क्विंटल माल पाहू शकता. 1800 रुपये क्विंटल. चांगली गेली आहे.
हॅलो.
मित्रांनो, पत्ताकोबीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. काय भाव गेला दादा कोबी तुमची? काय भाव गेली? बघू.
20 रुपये. चालेल.
1980 रुपये क्विंटल. आणि कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे?
कमीत कमी 12 रुपये.
हलका माल 1200, जास्तीत जास्त
जास्तीत जास्त 21.
2100, 2100 रुपये क्विंटल. ही कोणती 1980 रुपये कोणती? हा सेंट का?
हा, वीर 333.
वीर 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 333.
हो.
ठीक आहे. कसं आहे उत्पादन याचं शेतामध्ये?
हां,
काय खर्च येतो, कसं उत्पादन आहे, चांगलं आहे का?
खर्च तर आतापर्यंत त्याला 30,000 रुपये खर्च आला आहे.
किती?
30,000 रुपये एक एकर.
एकराला 30,000 रुपये खर्च.
हो.
मग आता हा भाव जातोय तर मग समाधानी आहात का?
हो, समाधानी.
एकदा गावाचं नाव सांगा.
नाळीत भांडे.
तालुका?
कळवण.
ठीक आहे, जिल्हा नाशिक. धन्यवाद. तुमची काय भाव गेली?
एकच एकच.
जोडीदारात.
हो, एकच.
चला, ओके. मीडियम साईज का?
हो, मॅडम आहे.
9000 रुपये क्विंटल. किती तोडा हो?
तिसरा थोडा.
तिसरा तोडा आहे का लेबल? बघू.
तिसरा तोडा नाही का? 9005. आता हे 5 रुपये कोणाला? हमालीचे का?
हा, आता आम्हाला जातील ना काय.
धन्यवाद दादा. काय भाव गेली? यांचं बाकी आहे, थोडं बघू द्या का. 9000 रुपये क्विंटल ना? 9000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
झालं का?
हा काय भाव गेला? हा काय भाव गेला?
41.
4100. थोडा कलर असा आहे म्हणून कमी केला आहे ना. बघू एकदा थोडा, एक मिनिट.
तो पहिलाच खुडा आहे
पहिला खुडा आहे.
यांचा, पहिला खुडा 11.
अच्छा, हा काय भाव गेला? 11,000 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी हो?
मोरोलेचा.
मोरोलेडा. आणि दादा एक मिनिट पाहू का. 12,000 का? 12,000 रुपये. दादा तुमचा काय भाव गेला?
8000.
8,000.
युट्यूब चॅनल आहे का?
हो, लय पाला घातला.
आम्हाला
कोणती व्हेरायटी?
कावेरी.
कावेरी व्हेरायटी, 8,000 रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठपर्यंत झाले आज? कमी भाव, हलके माल 6,000पासून, जास्तीत जास्त
6000 पासून जास्तीत जास्त 12,000.
12,000पर्यंत. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आजची. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 12,000 ते 12,500 रुपये क्विंटल. मित्रांनो, मिरचीची आवक पाहू शकता आज मार्केटमध्ये. दादा काय आणलं होतं?
मिरची आणली होती 9 ते 7.5.
कोणती व्हेरायटी? काय भाव गेली? 7,500 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त मिरचीचे भाव कुठपर्यंत झाले आज?
8.5 पर्यंत झाली.
8.5पर्यंत आहेत. आणि कमीत कमी हलके माल
हलके माल 7 पासून मिरची.
7पासून आहे. तुमची काय भाव गेली?
7.5.
7,500. 9 तेच. कितवा खुडा?
8वा कुठं?
आठवा. तुमची काय भाव गेली दादा? नमस्कार.
774.
7,400 रुपये क्विंटल. 9 तेच मिरची का? कितवा खुडा?
हा 7वा.
माल दाखवू शकता का? माल माल एखादी मिरची घ्या हो. अच्छा, ती आहे का? 9 तेच मिरची.
हा 9 7वा.
कितवा खुडा हा? सातवा. काय गेली? 7,400 रुपये क्विंटल. ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा जरा.
मानदाने.
तालुका?
दिंडोरी.
सोबतीच का? एकच गाव का? ठीक आहे, धन्यवाद दादा. 4,000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचं आहे. भुईमुग शेंगा पाहू शकता, सफेद, 4,000 रुपये.
खांडवा का महाबली माहीत नाही. हां, वा लाल आहे का पांढरा आहे दाना? लाल दाना. 4600 रुपये क्विंटल.
बघत का?
हा हो. तुम्ही कुठल्या गावाचं नाव काय?
पिंपळपाडा.
पिंपळ पाडा. ठीक आहे. तुमची काय भाव गेली?
45.
45. ही 46.
पाहतो ना व्हिडिओ तुमचे.
ठीक आहे, चांगले गेले. चला, अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो 9600 रुपये शेकडा. 7900 रुपये शेकडा. जळगाव बदामी कोथिंबीर 7900. 7900 ना हो बाबा? ओके, 7900. एवढी मोठी जुडी जळगाव बदामी.
7900.
8100 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. 1 किलो आहे का जुडी? 1 किलो आहे. वजन किती केलं?
1 किलो असेल ना, 1 किलो नसेल एवढी.
पाऊण किलो, 700 ग्रॅम. 8100 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. अशा प्रकारची मालव व्हेरायटीची कोथिंबीर आहे. 11,500 रुपये शेकडा. 11,500. 11,500 रुपये शेकडा मालव व्हेरायटी. 4000 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू आहे. 4000 रुपये शेकडा. 7000 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू आहे. 7000 रुपये शेकडा. 7000 रुपये शेकडा.
कांदा ना तो म्हणजे 300 थोडा कमी असेल.
4705.
70च्या आसपास.
4705 रुपये शेकडा. 4705.
4705. 5900 रुपये शेकडा. 71 ना?
60.
71. 7100 रुपये शेकडा. 7100. कांदापात 9100 रुपये शेकडा. 9100 रुपये शेकडा. 9100. शेवटी काय भाव दादा? काय भाव दिली?
225, 200.
कोणती व्हेरायटी आहे?
ही आहे 15-22.
लिलावात पण चांगला भाव आहे ना हो.
हा,
450 रुपये कालचा भाव असा नसेल जात तर लिलावात टाका मग बघा.
450. आहे ना. तुम्ही मीडियावाले?
हां.
नाही नाही.
750. 750.
देत असेल तर काय एक एक काय.
750.
हे राहून दे, हे राहून दे. हे 550 देईल, हे 550 देईल. गप. अरे याच्यावर ठेवू ना, तू नाव घे ना क्वार्टर सहित. याच्यावर तू ही देऊ नको. आता घेऊन येईल ना 2 मिनिटात.
फायनल फायनल 500 होईल.
500 रुपये कॅरेट कांदा. 500. दादा किती 5 किलो आहे काय? 5 किलो. 400 रुपये 5 किलो बंडल. 150 रुपये.
काय भाव दिली?
150 रुपये ओझं मित्रांनो, एक कॅरेट.
150. विरान व्हेरायटी मित्रांनो अशी. फायनल 700 दादा,
करू कमी 10 20 5 50 करू कमी.
650 रुपये कॅरेट. विरान व्हेरायटीचा माल आहे, अशा प्रकारचा कडक माल आहे. विरान व्हेरायटी 650 रुपये फायनल. कोणती व्हेरायटी दादा? दादा कोणती व्हेरायटी? 6240 व्हेरायटी, 1100 रुपये कॅरेट. एक नंबर माल मित्रांनो अशा प्रकारचा. 1100 सांगायचे, 650 फायनल.
700 सांगून 650 दिले.
650 फायनल भाव, 600 रुपये कॅरेट. 600 फायनल, 600 दिली ना?
650 सांगून 650 दिले.
अच्छा, 650, 650 म्हणतायत फायनल भाव.
काही झाली होती.
40 कॅरेट किती विकले आज?
आता 40 किती उरल्या? 4 8 12.
बलराम नाही व्हेरायटी.
बलराम.
चला बरं आहे.
40 झाली होती.
650 रुपये कॅरेट आज विकली मामाने.
रेट झालं म्हणून.
पहिला म्हणतात ते.
किती देऊ?
50 रुपये जोडी, 50 रुपये जोडी. अशा प्रकारची जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता.